नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत का? आम्ही पण मजेत. आजची शनिवारची सुरुवात पहा. शनिवार रविवार sharviला स्कूलला सुट्टी असते, तर मग आज काय सगळं लेट कामं चालू आहेत. आज पण sharviला मस्त निवांत उशिरा उठल्या आणि मग आता काय आंघोळ झाली, 10:30 10:45 झाले पहा. माझे आत्ता ह्या टायमाला तर थोडे कामं फार होऊन जातात, पण आता आमची तर सुरुवात आहे. आता तिची आंघोळ वगैरे झाली छानपैकी आणि आता तिने तिच्या पसंतीने कपाटामधून ड्रेस काढलेला आहे की मम्माला मला आज हाच ड्रेस घालायचा आहे. आणि तिला पंजाबी ड्रेस खूप आवडतो आणि त्यात तर ओढणी असेल तर विचारायलाच नको. ओढणी, साडी वगैरे असे ड्रेस तर तिला खूप आवडतात. मग काय आता तिने तिच्या पसंतीने ड्रेस पण घातला. आता मी तिची तयारी करते आणि ती मला सांगते, मम्मा मी आज ऑरेंज कलरचा ड्रेस घातला तर मला ऑरेंज कलरचाच हेअरबँड पाहिजे. पहा ना, कसं असतं ना, आजकालच्या मुलांना सगळं कळतं. मॅचिंग ड्रेसवर मॅचिंगच हे घालायला पाहिजे. आपण तर काय असं करत नव्हतो लहानपणी आणि आजकालच्या मुलांना सगळं समजतं. तुमच्या घरी पण होतच असेल ना असं? आणि आज काय तिचे पप्पा पुण्याला जाणार आहे, तर मी तिला सांगितलं की पप्पा पुण्याला जाणार आहे, तर आज ती सकाळपासून मला म्हणते, मम्मा मी पण जाणार आहे मामाकडे, मी पण जाणार आहे मामाकडे. सकाळपासून तिचं हे नाटक चालू आहे. आणि तिची स्कूलमध्ये बॅगमध्ये सगळे खेळणी भरून ती म्हणते मी पण माझी बॅग भरून स्कूलमध्ये जाते. एक पण ड्रेस ठेवला नाही आहे, फक्त खेळणी घेतलेली आहे तिने आणि बॅग पॅक करून ती म्हटली मी आता पप्पांसोबत जाणार आहे मामाकडे, मला मामाकडे जायचं आहे. हे तिचे सकाळपासूनचे नाटकं आहे. अजून तर माझी पूजाही बाकी आहे, मी अजून पूजेला पण सुरुवात केलेली नाही. तर हिच्याच मागे सुट्टी म्हटल्यावर काय पळापळ करावी लागेल. सुट्टी म्हटल्यावर तुमच्या घरी पण असंच वातावरण असेल ना, की मुलांच्याच मागे पळापळ. जो आपला कामाचा टायमिंग असतो त्यापेक्षाही उशीर होतो आणि कळत नाही आपल्याला की बाबा किती वाजले, हो की नाही? पहा आता पुढे काय होतं अजून. आता मी पूजा करायला बसली आहे आणि sharviला भूक लागली आहे. मग आता मी तिला दिले चिप्स, बनाना चिप्स दिलेले, तिला ते खूप आवडतात. ती बनाना चिप्स खाते आणि माझ्यासोबत गप्पा मारते. मग काय असंच दुपारचा टाईम कसा गेला कळालाच नाही. आज सुट्टी तर आम्ही दोघीच होतो घरी आणि मग काय दुपारी ती दूध पोळी खाते. जेवण वगैरे झालं, आराम झाला. मग काय संध्याकाळी तिच्या पप्पांनी अचानक येताना ऑफिसमधून न सांगताच कांदा भजी, बटाटा भजी आणि मिरची भजी आणले. असंच असतं आमच्याकडे, न सांगताच काही पण आणायचं आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक असाच पडून राहतो. तुमच्याकडेही होतं का असं? मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला भेटूया, बाय. आज व्लॉग मी पुढे कंटिन्यू करते.
संडेचे दुपारचा दिवस आहे हा आणि मी जे सगळे कामं आवरले दुपारचे, म्हटलं आता कपड्यांच्या घड्या करूया म्हणून मी बेडवर आणून ठेवले कपडे. तर मी बसले होते आणि तिने लगेच कपडे घेतले घडी करायला sharviने. आणि मी तिला सांगितलं पण नाही की sharvi तू कपड्यांच्या घड्या कर. ती तिच्याच याच्याने कपड्यांच्या घड्या करते आणि कपाटामध्ये ठेवते. आणि मी नेहमी कपड्यांच्या घड्या घालते ना, फक्त तिने पाहिले की मम्मी अशा कपड्यांच्या घड्या घालते आणि बरोबर ती तशा कपड्यांच्या घड्या घालायचा प्रयत्न करते आणि कपाटामध्ये ठेवते. पहा ना कसं, म्हणजे सांगायची पण गरज नाही आणि मी तिला कधी शिकवलंही नाही की तू अशा कपड्यांच्या घड्या कर. फक्त नजरेचा खेळ असतो. म्हणजे आजकालचे मुलं आपण जसं करतो ना ते पाहतात आणि बरोबर तसंच हात अनुकरण करतात. बघा ती पण बरोबर घड्या घालते आणि कपाटामध्ये ठेवते. तुमच्याकडे करतात का असं लहान मुलं? मला तिच्याकडे पाहून खूप म्हणजे कुतूहल वाटतंय तिचं की बघा नाही, म्हणजे किती म्हणजे सांगायची पण गरज लागत नाही आजकालच्या मुलांना. फायनली आज sharviचं Meeshoवरून पार्सल आलेलं आहे आणि ती याचा खूप दिवस झाले वाट पाहत होती आणि ते आज आलेलं आहे. तिला पाहिजे होता मेकअपचं किट, मेकअप किट सेट पाहिजे होता तिला. आणि तिच्या पप्पांनी मला न सांगताच तो बुक केला होता आणि मला आज सांगितलं त्यांनी की sharviसाठी मी मेकअपचा बॉक्स ऑर्डर केला आहे, तर ते पार्सल आज येणार आहे. आणि ती इतकी खुश आहे ना, कारण की तिला मग 15-20 दिवस झाले तिचं चालू होतं, पप्पा मला मेकअप सेट आणा, मेकअप सेट आणा. ती इवन तिच्या बाबांचाही फोन आला किंवा मामाचाही फोन आला तरी तिचं तेच असायचं की मामा मला मेकअपचा सेट पाठवून दे, बाबा मला मेकअप सेट पाहिजे, मला मेकअप सेट पाहिजे. फायनली आज तिच्या पप्पांनी तिच्यासाठी बुक केला आणि तो आज आलेला आहे. पण तो आहे प्लास्टिकचा आणि तिला तो प्लास्टिकचा नको होता, तिला रिअलवाला खरावाला पाहिजे होता, जो आपण मोठे लोक मेकअप करतो तसा. मला तिला किचन आपला मेकअप सेट पाहिजे होता. म्हणजे मी सुद्धा एवढा मेकअप करत नाही, पण तिला इतकी मेकअपची आवड आहे ना, तिला खूप आवडतं मेकअप करायला. म्हणजे ती स्वतःलाच आरशामध्ये पाहून आहे ना कधी कधी काही बोलत असते आणि करत असते ती आपलं थोडंसं सामान वगैरे घेऊन आयब्रो वगैरे लिपस्टिक वगैरे चालूच असतं तिचं ते. आजकालच्या मुलांना म्हणजे ना नुसतं पाहतात ना लगेच लक्षात येतं की काय म्हणजे हे कशासाठी यूज करतात, हे काय आहे म्हणून वगैरे. आणि मग ती झोपली होती दुपारी, मग मी तिला उठवलं आणि तशी तर ती उठत नाही दुपारी संध्याकाळी लवकर, पण आज मी तिला सांगितलं sharvi हे बघ तुझं कुरिअरचा बॉक्स आलेला दाखवला तिला, तर मॅडम लगेच चटकन उठल्या आणि लगेच चल आपण ओपन करूया ओपन करूया म्हणून माझ्या मागे लागली. मग काय, मग ओपन केला मी लगेच, पाहिलं तर ती म्हणले मम्मा हे तर प्लास्टिकचं आहे, खरा खरा नाही का? म्हटलं नाही हा खोटा आहे. मग चला ठीक आहे, आता काय ती काय तसाही ती थोडा काय अर्धा तासच खेळणार, नंतर ती त्याच्याकडे पाहणारसुद्धा नाही.
असंच पडून राहणार तो. कारण की तिचं कसं आहे ना, तिचंच काय सगळ्याच मुलांचं तसंच असतं. तर माझा पण भाऊ आता चाकणवरून आला पुण्याला, आपलं पुण्यावरून आला माझा भाऊ आत्ताच, तेव्हा त्याला फरमाईश केली होती मला किचन सेट पाहिजे. तिला तो गॅस लागणारा किचन सेट पाहिजे होता. मग तो त्यांनी येताना आणला, तर त्याची जास्त अर्धा तास ते एक तासच खेळली. नंतर आता तर तो पडूनच आहे, तर ती त्याच्याकडे पाहतही नाही. आता या मेकअप सेटचंही तसंच होणार आहे. अर्धा ते एक तास खेळेल, नंतर म्हणणार मम्मा ठेवून दे, झालं माझं खेळून. आता काय आहे तुम्हीच सांगा बरं, कसं असतं मुलांचं. आता लगेच तिची दुसरी फरमाईश की मेकअप सेट झाला ना, आता मला हे दुसरं पाहिजे, मला हे पाहिजे. तुमच्याकडे हे होतच असेल ना असं? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया आता पुढे काय करते ती. माझा मेकअप पहा. sharviचा मेकअप सेट तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आता मी sharvi तिचा स्वतःचा मेकअप करते. मी तुम्हाला तिची क्लिप ॲड करते, तुम्ही पहा कसा मेकअप करते ती. काय करते तू sharvi?
Lipstick लावते.
येते तुला लावता?
हा. आ आ.
अशी लावायची का?
हा.
कोणता कलर होता लिपस्टिकचा?
मला माहित.
हा, हे काय करते तू आता?
अंगठी.
अंगठी? अंगठी काय करते?
मी घालते ते तेवढी तोलची.
आता हे काय करते तू?
Hair dryer.
Hair dryer. कसं करायचं ते?
असं असं.
हो का? आता काय करते?
बाण घालते, बाण.
भांग करते? आणि आता?
मेकअप.
मेकअप काय लावते तोंडाला?
पावडर.
पावडर? बापरे, छान छान. अजून?
लिप नेमेट.
आता काय लावते?
लिपस्टिक.
कोणता कलरची लिपस्टिक आहे?
Pink, orange.
Orange आहे का ती? ऑरेंज नाही ग, तो कोणता कलर आहे?
Orange, yellow.
Yellow, ओ ओके. आणि आणि आता हे काय लावते?
ऑरेंज येतो. नंबर ते नमोनीच लावते.
Nail polish, nail polish, wow. आणि हे काय लावलं? हे काय लावलं?
फूस.